नमस्कार मंडळी, gauri'skitchenआणिबरंचकाहीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. ganpati बाप्पा मोरया असं म्हणून मी तुम्हाला आजच्या माझ्या खास विशेष व्लॉगची तुमची ओळख करून देते. आजचा हा व्लॉग आहे ganpati बाप्पा आणि आमच्या गौरीसाठी आम्ही केलेलं decoration. त्या decorationसाठी आमची जी मेहनत होती, जे काही आम्ही एफर्ट्स घेतले किंवा decoration कशा प्रकारे बनवलं, हा पूर्ण व्लॉगमध्ये तुम्हाला ते बघायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्लॉग शेवटपर्यंत तुम्ही बघावा अशी माझी इच्छा आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुमच्या घरी ganpati किंवा देवीचं, म्हणजे आता पुढे आपला सण येणार आहे तो म्हणजे नवरात्र, त्यासाठी पण तुम्ही हे decoration छान प्रकारे वापरू शकता किंवा करू शकता. तर त्यासाठी ज्या लागणाऱ्या आयडियाज आहेत त्या मी तुमच्याशी शेअर करते. हे आम्ही कोल्हापूरची अंबा माता आहे तिचं आम्ही थीम ठेवली होती आणि त्याचं जे decoration आहे त्यासाठी लागणारी जी म्हणजे आमची जी मेहनत होती, आम्ही महिनाभर त्यासाठी खूप प्रयत्न करत होतो की decoration खूप छान व्हावं, मस्त व्हावं आणि त्याची जी तयारी आहे ती सगळी तुम्हाला बघायला मिळेल. आता हे decoration आहे, आम्ही जे decoration आमच्या वॉलवर केलं ते तुम्ही बघताच आहात. हे बघताना खूपच जास्त सोपं आणि छान वाटतंय, साधं सोपं पण खूप छान मस्त वाटतंय. हां, पण बनवताना मात्र खूप सारी मेहनत घ्यावी लागली आहे. आम्ही पूर्ण फॅमिलीने मिळून हे केलं, म्हणजे अगदी आमची छोटीशी मायरापासून ते बाबांपर्यंत, माझ्या सासऱ्यांपर्यंत, इतक्या सगळ्या म्हणजे सासू सासरे, माझी नणंद होती, तिचे मिस्टर होते, माझा नवरा होता आणि मी, आम्ही सगळ्यांनी मिळून हे decoration छान प्रकारे पार पाडलं आणि त्यासाठी खूप मेहनत घेतली. तर ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये, पूर्ण ब्लॉगमध्ये आमच्या बघायला मिळेल. तर पूर्ण व्लॉग नक्की बघा.
राहायचं गप्पा मारत मारत.
माझे पुरेल काय ते गाणे?
टाकू टाक मग ह्याच्यामध्ये मग. ते ती असंच आपलं नाही.
बाहेर निघेल ना? गाठ मारली.
नाही.
किती मोठ मोठ किती आहे.
हा शॉर्ट पडला तर कुठे लावू शकतो.
जेवढे आहे तेवढे, जेवढे आहेत तेवढे
हा तो मध्ये होईल ना. एवढे मोठे मोठे
3 तारखेला हे आहे.
घे घे.
1 2.
काय
अरे परत
मंगळवारी हे आहे ना नागपंचमी.
मी तो पण विचार केला, म्हटलं पण तुटला नाही पाहिजे फक्त.
हॅलो.
आधी आधी किती पटकन तुटते का बघूया जरा.
ती पण बसेल त्याला. मुखवट्याला.
कशाला बसणार? हा,
ती लावली तर तिला चार बाजूने लावायची पण गरज नाही.
नाही नाही, जोरात पण लाव.
पाठवून ठेवा तुम्ही.
हा, पण त्या दिवशीच पाठवा वाटलं
काय
कशाला पाठवून ठेवा दाखवता.
आणि त्या सर पाठवायचं असेल ना तर त्या दिवशी पाठवते, तिकडे गेलेले असतील तर नाही लक्षात राहणार नाही ना.
लक्षात राहणार नाही, हातात पाठवून दिलं तरी चालेल.
हा,
हां पाठव. हा या रांग मस्त दिसते यार. तू आता पाठवून दे, देव माझ्यावर पाठव, माझ्या माझ्यावर.
बाकी यांना पाठवलं सगळ्यांना.
तिकडं बघ, ते सगळा संसारच होते ते कचरा.
मस्त वाटतंय.
मेरे को इतना ही कचरा चाहिए था.
बघितलं?
बघा थोडी चालली तर आहे थोडी साधी करत असेल.
मेरे को सब चाहिए
तुमच्याकडे ती ही आहे ना पण?
मेरे को एक भी नहीं चाहिए.
हो ताई, काय करताय?
त्या व्हॉट्सअपवर आहे तो का माहीत नाही, बघ जरा, बघ जरा तो आहे का.
मी गणपतीसाठी.
तुमच्याकडे ती पत्रिका आहे ना?
पत्रिका माझ्या पाठवली का बघ बाबा, मला वाटते तुझ्या ह्याच्यावर पाठवली असेल तू
decoration.
हो, माझं decoration झालंय ब्लॅक डेकोरेशन.
ना, का राणीच्या ह्याच्यावर? राणीने पाठवलेली ना? हा राणी, मला पाठवली होती बघ तू.
हा हो, तुम्हाला पाठवली.
हा, माझ्या ह्याच्यात आहे का माझ्या आता पाठवलं
महालक्ष्मी अंबामातेसाठी आम्ही एक मोठा हार बनवला होता. प्रचंड मेहनत घेऊन आम्ही तो हार बनवला होता. तो हार बनवायला फारच वेळ लागला, पण छान मस्तपैकी आमचा हार रेडी झाला. आणि त्यानंतर आम्ही ठरवलं की देवीची जी वेणी आहे तिचं विशेष म्हणजे ती विड्यांच्या पानांची असते आणि फुलं असतात त्यात लाल आणि सफेद अशी. तर आम्हाला ती बनवायची होती, पण आम्ही विचार केला की ती ओरिजिनल फुलांची लावली तर तितके दिवस गणपतीमध्ये ती तितकी खास म्हणजे राहणार नाही ती खरी फुलं, म्हणून आम्ही आर्टिफिशियल बनवायचा प्रयत्न केला. आणि आम्ही विड्याचे पानं मस्त बनवली, त्याला रोल केला आणि असं पूर्ण शेपमध्ये ती वेणी आम्ही तयार करायचा प्रयत्न केला. आणि खरं सांगू का, खरंच खूप छान दिसत होती आणि आमचा प्लॅन सक्सेस झाला. आम्हाला खूप टेन्शन आलं होतं की वेणी म्हणजे नीट बनेल की नाही, पण आम्ही छान पद्धतीने ती छोटी छोटी फुलं बनवून, विडे बनवून, विड्यांच्या पानांसारखा शेप देऊन त्याला एक वेणी छान तयार केली आणि सगळ्यांच्या मेहनतीमुळे ते सक्सेस झालं. त्यामुळे ही वेणी मस्त तयार झाली आहे. तुम्ही मगाशी व्हिडिओमध्ये बघितले आहेत, देवीच्या मागे एक मोठी वेणी लावलेली आहे आणि तीही आम्ही अशी प्रकारे बनवली आहे. आणि हार पण तयार झाला आमचा देवीचा आणि वेणी पण आमची तयार झालेली आहे. पुढे अजून तुम्हाला बघायला मिळेल. आम्ही तिची फुलं पण जी बनवली माझ्या नणंदने, खूप छान मस्त फुलं बनवली दोन, जी साईडला असतात, ती फुलं पण आम्ही कागदाचीच बनवली. काही गोष्टी आहेत त्या आम्ही पेपरच्या कागदाच्या बनवल्या. त्याचप्रमाणे काही गोष्टी अशा होत्या की ज्या खरंच म्हणजे खूप टफ वाटत होत्या, पण बनवायला घेत गेलो आणि तसं तसं आम्हाला सुचत गेलं छान छान आणि आम्ही ते बनवलं. तर तुम्ही पुढे पण बघा आणि आमच्या छोट्याशा मायराची बडबड पण ऐका.
थोडं लावूया आपण राणी, मध्ये कुठले लावणार?
आली गवर आली, सोन
काळच ठेव.
मध्ये काहीच नाही, मध्ये काळच ठेवायचं.
पाहुणी आली, ई सोन पाहुणी आली,
हा, काळच ठेवणार आहे. हा, चालेल चालेल.
बोल.
ए पोऱ्या, कसा कैचिंग कापतोय बघ.
सोन पाहुणी आली आली आली,
आली ग.
सोन पाहुणी आली, आली गवर आली, सोन पाहुणी आली.
रेकॉर्ड पुढे जातच नाही, मावशीचा रेकॉर्ड पुढे जात.
ऐकलत ना मायरा काय म्हणाली? आली गवर आली, सोन पावली आली. हो, आम्ही गौरीसाठी पण तयारी करत होतो decorationची आणि महालक्ष्मीच्या decorationची पण. आणि हा महालक्ष्मीच्या जो गळ्यातला जो हार असतो इथे म्हणजे गळ्याजवळ असतो, तो पण आम्ही घरीच बनवला.
त्यासाठी पण आम्ही खूप छान प्रकारे त्याची मेहनत घेऊन तो बनवायचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. अर्थात म्हणजे आम्हाला वाटतंय की तो बऱ्यापैकी तयार झाला आहे आणि तो तिला नक्कीच छान दिसेल. तुम्ही स्टार्टिंगला बघितलाच असेल. हा हार देखील आम्ही घरीच बनवला आणि व्यवस्थित तो सक्सेसफुली झालेला आहे. त्यानंतर आम्हाला बनवायचा होता एक देवीच्या गळ्यातला एक हार आहे. तो आम्हाला तितक्या पद्धतीने म्हणजे जसा ओरिजिनल बाहेर मिळतो तशा पद्धतीने आम्हाला तितका बनवता नाही आला, पण आम्ही प्रयत्न नक्कीच केला. मी आणि माझी नणंद आम्ही दोघींनी मिळून तो प्रयत्न केला आणि म्हणजे अगदीच नाही झाला असं नाही म्हणता येणार, बऱ्यापैकी आमचा जे आम्हाला बनवता आला तो आम्ही प्रयत्न केला आणि आम्ही तो सुई धाग्यांनी घेऊन तो प्रॉपर त्याचा प्रयत्न केला आहे व्यवस्थित त्याला बनवायची ती माळ, आणि ती पण आम्ही तयार केलेली आहे देवीच्या गळ्यातली. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट होता ती देवी उभी कशी राहणार. हां, आता ते खूपच जास्त टफ होतं, म्हणजे आम्हाला ते इतकं जमलं नसतं, कारण एक स्टॅच्यू उभा करणं इतकं सोपं नाही आहे. तर माझ्या नंदेचे मिस्टर होते सनी, त्यांनी खूप छान प्रकारे ते व्यवस्थित सेटअप केला आणि व्यवस्थित त्याच्या शेप काढले आधी मेजर घेऊन व्यवस्थित, आणि जितकं आमची जी साडीची जे घेर होता जो साडीचा त्याच्या मापामध्ये त्यांनी व्यवस्थित कापून घेतलं, कटिंग्स करून घेतले आणि त्याला
बाबा, हात लावायचा होता.
कसं करायचं?
खिळे ठोकले.
ओके.
इतकं सारी म्हणजे मेहनत होती ना, छोट्या छोट्या गोष्टी होत्या आम्हाला, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवर काम करायचं होतं.
ते काहीतरी लावा.
आणि खरं सांगू टीमवर्क केल्यामुळे ते सक्सेस होतं असं म्हणतात आणि तसंच आहे.
सक्सेस. कलाकार चांगले.
आम्ही पूर्ण फॅमिली मिळून करत होतो, त्यामुळे ते सक्सेस होतच होतं आणि पुढे तुम्हाला बघायला मिळेलच ते खूप छान प्रकारे तो स्टॅच्यू उभा राहिलेला आणि ह्यांनी मस्त खिळे ठोकले सनींनी, त्यामुळे
हा मोमो म्हणतोय मोमो.
लाकूड आहे ना?
व्यवस्थित ते म्हणजे अजिबातच हलणार नाही, आम्हाला टेन्शनच नव्हतं, इतका छान त्यांनी सेटअप केला होता मस्तपैकी.
हा, मग ते हे बघ, असं असं हे करून घेतलं ना. स्टार्ट.
काय इथे पकडा, इथे पट्टी आहे.
अय्यो माता, अय्ये
खाली खाली.
बरोबर आणि
हो.
तुम्ही रात्र दोघं करत बसा.
अशी पाय.
तिकडे गेलात का?
इथे कसं जास्त माणसं असतील ना तर जास्त मतं असतात.
नाही, आपणच करायचं असं नाही. त्याला तुम्ही कसं केलं तर तुम्हाला माहिती आहे ना.
काय
मग
माझी शूटिंग मध्येच बंद जाते.
कशी कशी शूटिंग तुझी बंद होते?
सोडा बरं.
हम्म.
साईड जरा.
हा,
एक फक्त पाहिजे आपल्याला, पण प्रॉब्लेम असा आहे की तो
हा, ते एक एक खाली पाहिजे. आहे बरोबर ना?
हा नाही जानू.
सोडा बरं.
बाकी काय नाही, चालू फिरायचा.
नाही नाही नाही. नाही नाही, आलाच नाही, बाहेरच नाही आला.
अगं बाई, ऐकलं.
आणि त्या साईडून करूया आणि या साईडून पण
ते जाताना घेऊन जायचं.
आणि ते आतमध्ये आहे ते आणि
मागे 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 मागे.
मग ते थोडं नंतर घेऊन जाते.
खालचं दुसरं आहे.
ते आपलं झालं ना उद्या करून मग घेऊन जाते.
काय काय बाकी.
एवढे मारते पाच पाच पाच
नाही, ते पण नेऊन व्यवस्थित ठेवा तुम्ही घरी सुद्धा सगळं व्यवस्थित बांधून.
हो, ते सगळं नाजूक साजूक आहे ना.
आणि केवढे.
काय सामान पाठवायचं तर उद्या जाणार.
ते फुला बिलांचं जर केलं असतं ना तेवढं गेलं. आणि नवीन स्किन आपली आहे तर आपला एक वर्ष आणलं करता येतं मेहनतीने एवढं.
छान सेटअप झाला होता आणि आम्ही ही वॉल स्टिकर आम्ही काढून आणलेला होता वॉलवर लावण्यासाठी. आणि जी देवीच्या मागे जी प्रभावळ असते ती आम्ही प्रिंट मारली होती. खरं सांगू त्याने खूप जास्त लूक आलं, कारण एक मंदिराच्या मागे म्हणजे मंदिर आहे आणि त्यात ती देवी बसलेली आहे असं आम्हाला दाखवायचं होतं. तर आम्ही म्हणजे त्याचा वॉल स्टिकर म्हणजे मोबाईलवर आम्ही सर्च करून खूप सारं सर्च केलं आणि त्यानंतर आम्हाला एक प्रभावळ मिळाली. त्याचा आम्ही प्रिंट काढली होती मोठ्या मोठ्या साईजमध्ये आणि ती स्टिक करणं खरंच खूप टफ होतं, म्हणजे चॅलेंजिंग होतं, कारण वॉलवर एवढा मोठा स्टिकर, जसं आपण छोटे छोटे स्टिकर लावताना पण बबल्स येतात भरपूर सारे, तसे आम्हाला पण प्रॉब्लेम्स आले नाही असं नाही, पण खूप सारी म्हणजे बऱ्यापैकी छान ती स्टिक झाली असं म्हणायला हरकत नाही, कारण खूप टफ होतं हे काम. आणि बऱ्यापैकी यांनी म्हणजे सनी, माझ्या मिस्टर अतुलने आणि म्हणजे सुप्रिया नणंद आणि माझे सासरे या सगळ्यांनी मिळून ते छान सेटअप केलं. म्हणजे व्यवस्थित त्यातले बबल्स बऱ्यापैकी त्यांनी काढायचा प्रयत्न केला आणि वॉलवर छान स्टिक केली ती. त्यामुळे बऱ्यापैकी काही ठिकाणी बबल्स थोडेफार आले, कारण ते खरंच टफ काम आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही खरंच करायला घेता तेव्हा कळतं की ते वाटतं तितकं सोपं नाही आहे. म्हणजे आपल्याला वाटतं की एखादा स्टिकर लावला आणि झालं असं नाही आहे, तर त्याच्यात बबल्स खूप आलेले आणि ते काढायला थोडं आम्ही म्हणजे आपलं जे क्रेडिट कार्ड असतं किंवा कोणतं पण म्हणजे ATM card वगैरे त्याने त्यांनी ती काढायचा बबल्स काढायचा प्रयत्न केला.
त्या साईडला अर्ध त्या साईडला टाक. बबल जवळ जिथे असेल ना हवा, हा मग ते त्या साईडला टाक सनी. सनीच्या साईडचं चांगलं लागेल.
सनी कुठं बोलतोय म्हटलं, हा बघतो तरी सनी.
हे बघ, ते मधून निघतानाच व्यवस्थित नाही निघत आहे.
बस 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 बस.
हा?
मधून निघतानाच थोडंसं असं होतं.
हम्म.
फायनली आमचा स्टिक वॉलवर झालेला आहे, वॉल स्टिकर चांगला चिकटलेला आहे. आणि आता आम्हाला फायनली देवी बनवायची आहे आणि त्याच्यासाठी जो स्टॅच्यू आहे तो उभा राहिलेला आहे आणि त्यावर आम्ही देवीचा जो मुखवटा आहे तो चांगला व्यवस्थित बांधून घेणार आहे. आणि आम्ही काही म्हणजे त्या जो स्टॅच्यू बनवला होता त्याच्यामागे काही खिळे ठोकले होते, जेणेकरून आम्हाला कोणताही म्हणजे गळ्यातली माळ म्हणा किंवा देवीचा मुखवटा बांधण्यासाठी आम्ही खिळा लावला होता, म्हणजे तिथे धागा त्याला गुंडाळता येईल, व्यवस्थित बांधता येईल, अशा प्रकारे त्याचा विचार करून सगळं केलं होतं. ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी असतात, कारण बघताना खूप सोपं वाटतं ते काम, पण जेव्हा आपण करायला जातो तेव्हा बरेच प्रॉब्लेम्स येतात, बरेच असं वाटतं की ते नाही जमणार किंवा ते तितका स्टॅच्यू उभा राहणार नाही. आणि असं काम करायचं होतं की ते कुठूनही पडता कामा नये, कारण आपण देवी उभी करणार होतो आणि ती कोणत्याही प्रकारे ती डॅमेज झाली नाही पाहिजे, पडली नाही पाहिजे, त्यासाठी आमचे प्रयत्न चालू होते. आणि तितक्या छान पद्धतीने ते मांडायचं होतं, व्यवस्थित बांधून घ्यायचं होतं. तर त्यासाठी आम्हाला थोडेफार म्हणजे प्रॉब्लेम्स आले, पण मगाशीच म्हणाल्याप्रमाणे टीमवर्क असेल तर कोणतंही काम अशक्य नसतं. जसं स्वामी समर्थ म्हणतात की अशक्यही शक्य करतील स्वामी, तशाच प्रकारे आम्हाला आयडिया येत गेल्या आणि आम्ही ते करत गेलो आणि देवीने आमच्याकडून ते सगळं करवून घेतलेलं आहे. आणि बरेच प्रॉब्लेम्स पण त्यांनी क्रिएट केलेले आणि त्यांचं सोल्युशन पण त्यांनीच आम्हाला दाखवलं, असं म्हणायला काही हरकत नाही. आणि तुम्ही बघाल की आता आम्ही देवी कशा प्रकारे ती सेट करणार आहोत. आमच्या छोट्याशा मायराचं मगाशी सांगायचं राहून गेलं की तिने खूप आम्हाला मदत केली या सगळ्या गोष्टीत. म्हणजे ती वाटते छोटीशी, पण जी देवीची आम्ही माळ बनवली ते पण त्यात पण तिने आम्हाला मदत केली. देवीचा जो हार बनवला, पुन्हा देवीची जी वेणी बनवली त्यातही तिने आम्हाला खूप मदत केली. म्हणजे तिनेही खूप आम्हाला मदत केली असं म्हणते मी.
सातकर्मण्यांनो, गणपतीची तयारी चालू आहे आणि या तीन जणी मिळून
ना आधी घट्ट बांधतो.
थांबा राणी, इथून बसलाय बरोबर
जबरदस्त असा देखावा तयार करत आहेत.
घालायला.
सेंटर होऊ द्या.
राणी राणी बांधून चांगलं रे, आपण बांधायला ते जा.
समोर आहे ना, हे बघ समोर आहे की नाही? चल तिकडून.
त्यामुळे मागे जातो हा.
नाही व्यवस्थित.
नाही तर तिथून जास्त घ्यायला
अरे इथून आले गौरी व्यवस्थित.
थांबा थांबा, तिथून ते करते. हे इकडून इकडून असं
हा
आता मला एक गोष्ट कळत नाही, ह्याला
करणार ना?
त्यासाठी खीर झालं.
कसं तू मॅनेज करणार?
आतमध्ये नाही जात ते पूर्ण.
पूर्ण कसं आतमध्ये
नाही, तिथे मध्ये ब्लॉक होणार राणी ते.
हे कसं तेच तर मला कळत नाही
तरी थांब, हळूहळू करा.
आई सोडा, हे साडी कापायला लागेल.
ना.
मग तो इथंच काढणार आणि येत आपण जॉईन केलं.
त्याची शिलाई
पाठवू पाठवू.
पाठी टाका ती सुप्रिया. आई पाठी जाऊ. हा बस,
कच होते राणी.
इथे घ्या.
बॅक साईडला ना. हां,
हा
मला नाही वाटत त्याला काही चिटकवायची गरज आहे.
काहीच गरज नाही.
हां, लॉक
खाली करेल लगेच.
आली बरोबर, आली गौरी, इथे बरोबर आहे
लॉक होतं.
अजून खाली जाते तर होते, जाऊ दे खाली.
परफेक्ट.
झाली ना आमची देवी तयार. मस्त असं आमचं decoration फायनली सक्सेसफुल झालं आणि आम्ही जसा विचार केला होता त्याहून काही पटीने छान असं decoration तयार झालं. तर हे आमचं महालक्ष्मीचं, कोल्हापूरची जी महालक्ष्मी अंबा माता आहे तिचं हे decoration तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा, कमेंट्स करा मला. आणि तुम्ही पण तुमच्या पुढच्या वर्षी गणपतीसाठी हे decoration नक्की बनवून बघा, खूप सुंदर वाटतं आणि लोकांचे पण तुम्हाला कमेंट्स येतीलच नक्की, खूप छान झालं आहे असं म्हणून. तर हे कसं वाटलं ते सांगा आणि असेच छान छान माझे ब्लॉग बघत राहा. माझ्या रेसिपीज तर असतीलच, त्याचबरोबर तुम्हाला बऱ्याच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज पण बघायला मिळतील ह्या चॅनलवर. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात आधी चॅनलवर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि असेच माझे छान छान व्हिडिओज बघत राहा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत नवीन काहीतरी खास घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
बोलो hip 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 ये.
Hurray! Hurray!